तर त्यांचा एक छोटेखानी सत्कार आमचे ट्रस्टचे आमच्या सगळ्या कार्यात धडपडीने भाग घेणारे आणि आमचे सगळे उपक्रम आम्ही जे चालू केले त्याच्यात मुख्य भूमिका बजावणारे सुरेश डोंगरे यांच्या हस्ते आपण करतोय. बाप्पाचा प्रसाद आपल्या सर्वांतर्फे आपल्या प्रेमाची भेट. जोरदार टाळ्यांनी ऋषिकेश सर अभिनंदन करा. जोरदार टाळ्या. ऋषिकेश अजून एक सेवा देतो, ती म्हणजे त्याच्या हॉटेलमध्ये कोणी कॅन्सरचा रुग्ण गेला तर तो त्याला विनामूल्य सेवा देतो. हे खरोखर कौतुकास्पद आहे. जोरदार टाळ्या. स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने ही सेवा तो चालवतो. तसंच तिकडच्या उद्योजकांना एकत्र करून व्हॉट्सअपचा चांगला उपयोग तो करतोय. जवळजवळ 150-200 जणांचा ग्रुप आहे आणि स्थानिक लोकांना रोजगार आणि स्थानिक लोकांच्या आयुष्यात चार चांगले क्षण यावे यासाठी तो धडपडतोय. आम्ही असे आगळेवागळे उपक्रम घेतो आणि ऋषिकेशचा संपर्क व्हॉट्सअपच्या एका मेसेजने आला आणि त्याच्याशी खात्री पटल्यावरती हा त्याचा आज सत्कार करतोय. खूप खूप धन्यवाद ऋषिकेश. आता पहिले 5.